नवरात्रामध्ये देवी मातेची ओटी कशा पद्धतीनं भरायची तर याचा मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर इथं मी खाली एक प्लेट घेतली, त्याच्यावरती काठापदराची साडी ठेवली, त्याच्यानंतर एक कोरा ब्लाऊज पीस ठेवला, त्याच्यानंतर त्याच्यावरती मी नारळ म्हणजे श्रीफळ ठेवलं, त्याच्यानंतर त्याच्यावरती तांदूळ टाकून त्याच्यामध्ये एक खणी सामान टाकून दिलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती एक फळ ठेवायचं, आपल्याकडे जे फळ उपलब्ध उपलब्ध असलं ते ठेवायचं, त्याच्यानंतर त्याच्यावरती गजरा ठेवायचा. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती हळदी कुंकाचे जे छोटे छोटे पाकिट असतात ना तर ते ठेवलेले. तुम्ही इथं करंडा जरी वापरला तरी चालतो. महत्त्वाचं याच्यामध्ये हिरव्या बांगड्या असतात, तर इथं मी हिरव्या बांगड्या ठेवल्या आहेत. त्याच्यानंतर मेकअपचं जे पूर्ण सामान आणलेलं असतं ते सामान त्याच्यावरती ठेवायचं. त्याच्यामध्ये महत्त्वाचं मंगळसूत्र असलं पाहिजे तर ते ठेवायचं. अशा पद्धतीनं आपण आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची, जी आपल्या कुळाचं संरक्षण करत असते. तर कसा वाटला तुम्हाला मिनी ब्लॉग हे नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.